हाय फॅमिली, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चाललेलो आहोत कामशेत पुणे येथे, तिथे पॅराग्लायडिंगचा थरारक अनुभवायला. तर आजच्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कारण आजचा व्लॉग खूप स्पेशल आहे. तर चला आपण जाऊया. तर पनवेलपासून कामशेत हे अंतर फक्त दीड तासाच्या अंतरावर असल्यामुळे आम्ही बाईकनेच जायचं ठरवलं. मग काय, बाईकवर बसून बुमबुम करत आम्ही मुंबई पुणे जुन्या एक्सप्रेस हायवेने निघालो व जाताना आम्हाला लोणावळ्याच्या घाटात थांबायचं होतं, पण तिथे अकराच्या आत पोचायचं असल्यामुळे आम्हाला लोणावळ्याच्या घाटात थांबता नाही आलं. मग घाटातून मस्तपैकी बाईक रायडिंग करत कुठेही न थांबता प्रवासाचा आनंद घेत आम्ही पोचलो कामशेत येथे त्यांच्या पिकअप लोकेशनवर व रंगोली हॉटेल हे त्यांचं पिकअप पॉईंट आहे. तिथूनच ते आपल्याला त्यांच्या गाडीतून पिक करून घेऊन जातात व त्याचे आपल्याला वेगळे पैसे द्यायला लागतात. पर पर्सन जायचे शंभर व यायचे शंभर असे वेगळे द्यायला लागतात. व गाडीतून जाताना तुम्हाला मस्तपैकी ऑफ रोड रायडिंगही अनुभवायला भेटेल व रस्त्याच्या बाजूने हिरवीगार झाडं असल्यामुळे तुम्हाला अशा कडक उन्हात पण थंड वातावरण जाणवेल. व साधारण गाडीतून वीस मिनिटं प्रवास केल्यावर आपण डोंगराच्या मध्यभागी पोहोचतो व गाडीतून उतरल्यावर आपल्याला अजून दहा मिनिटं ह्या डोंगर झाडीतून प्रवास करत आपण पोहोचतो जिथे पॅराग्लायडिंग करतात तिथे. सो हेच आपल्याला अनुभवायचं आहे. खूपच एक्साइटमेंट वाढलेली आहे. वृषाली पण प्रयत्न करणार आहे. काय बोलते वृषाली?
Let's try, बघूयात. <laughs> जे आपल्याला जे दिसतंय
दाखव दाखव.
समोर आपल्याला दिसतंय, चालू आहे तिथे, बघूयात.
तिथेच आपल्याला जायचं आता. आपला तिकडे टेकअप पॉइंट आहे. किती भारी वाटत असेल. सो फायनली आपण आपल्या स्पॉटवर आलेलो आहोत आणि खूपच एक्साइटमेंट वाढलेली आहे. <laughs> याहू! कसलं भारी वाटत असेल यार.
आता इथे रेडी झालेले आहेत, खूप जास्तच एक्साइटेड आहेत. <laughs>
हे रमेश सर आहेत, त्यांनी प्रॉपर बेल्ट लॉक झालेत की नाही ते चेक केलं व आपला जास्त वेळ नाही घेता त्यांनी आपल्याला लगेच पॅराग्लायडिंगसाठी तयार केलं व आपल्याला ते पॅराग्लायडिंग करायला घेऊन गेले. व त्यांची इथे ही टीम आहे, तुम्ही बघू शकता. ते आपल्याला इथे इथे आपल्याला सर्व इन्स्ट्रक्शन सांगतायत की टेकअपच्या टायमिंगला आपल्याला आपली पोझिशन कशी ठेवायची.
ग्लायडर उचलेल ना, थोडंसं आपला माग खेचेल. त्यामुळे दोन स्टेप पहिले पुढे जायचं, नंतर मागे यायचं विथ बॅलन्स.
Yes yes
एकदा ग्लायडर आपल्या डोक्यावर आलं, मी कंट्रोल केलं, मग तुम्हाला बसवेल.
yes yes.
त्याच्यात ते फक्त बसायचं. हं?
आणि फायनली आपलं पॅराग्लायडिंग आता टेक ऑफ झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता काही क्षणातच आपण जमिनीपासून खूप उंचीवरती गेलेलो आहे. आणि मी जसजसा वरती जात होतो ना तसं तसं मला खूप भारी वाटत होतं. म्हणजे मी हे तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत एवढं मला भारी वाटत होतं. कारण की आपण पहिल्यांदा जेव्हा फ्लाय होतो ना तो जो एक्सपिरियन्स आहे ना तो खूप वेगळाच आहे, म्हणजे अविस्मरणीय आहे. कारण की गेले तीन चार वर्षापासून आहे ना मला हे पॅराग्लायडिंग करायचं होतं, पण माझ्यासोबत कोणच तयार नव्हतं इकडे येण्यासाठी. मग मी माझ्या बायकोला बोललो अरे आपण चल जाऊयात, पण ती पण तयार नव्हती. शेवटी फायनली ती ह्यावेळेस तयार झाली, पण ती बोलली मी येईल पण मला काही करायचं नाही, कारण की तिला भीती वाटत होती. मी म्हटलं बाबा ठीक आहे, तू काही करू नकोस, मी करेल, तू फक्त चल माझ्यासोबत. आणि ती आली आणि हे माझं स्वप्न पूर्ण झालं. आणि तुम्ही बघू शकता मी किती किती म्हणजे बोलतो ना म्हणजे एवढा आनंदी होतो ना, म्हणजे मला खूप भारी वाटत होतं यार, हे मला करायचं होतं आणि आज ते झालं फायनली. आणि हे झालं ना फ्लाय सह्याद्री क्लबच्या साह्यानेच झालं. आणि आपण बोलता बोलता आपण एवढ्या उंच आलेलो आहोत ना, आणि वरतून तुम्ही खालती बघितलं तुम्हाला दिसेल बाबा काय दृश्य आहे यार, म्हणजे एकदम नाही सांगू शकत एवढं भारी दृश्य वरतून दिसत होतं. आणि खूप सेफ आहे, असं घाबरण्यासारखं काही नाही आहे. आणि आपल्याला जर भीती वाटत असेल ना तर ते आपल्याला लगेच खालती घेऊन पण येतात. तसं ॲडव्हेंचर करायला मला खूप आवडतं, त्यामुळे मला कुठे काही अशी भीती वाटली नाही. आणि आम्ही हवेत स्टंट पण केले, तुम्ही बघू शकता आम्ही हवेत कसे स्टंट केले. आणि स्टंट आहे ना आपल्याला विचारल्याशिवाय करत नाहीत. आणि हे स्टंट करण्यासाठी पायलट खूप प्रशिक्षित पाहिजे आणि इथले पायलट खूपच प्रशिक्षित आहेत आणि त्यांना चांगला अनुभव आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
हर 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 हर.
महादेव महादेव,
अरे तुमचं आमचं नातं काय,
जय जिजाऊ जय शिवराय,
अरे रक्तात रक्तात भिनलंय काय.
जय जिजाऊ जय शिवराय. गाडी झाला पटाच्या वरती आता.
येस, आता आम्ही सध्या अडीच हजार फुटाच्या वरती आहोत. बघा एकदम भारी. जिंदगी ना मिलेगी दोबारा. अरे छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
हर हर महादेव, हर हर महादेव. अरे तुमचं आमचं नातं काय, जाऊ जय शिवराय. हर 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 महादेव. सुपर सर, एक नंबर.
त्या पण वरती बघा खाली आले.
हे अशा प्रकारचं हे पॅराग्लायडिंग कामशेतमध्ये होतं. कामशेत हे सेंटर आहे पुण्यापासून एक पंचेचाळीस किलोमीटरच्या अंतरावर आणि मुंबईपासून शंभर ते एकशे दहा किलोमीटरच्या अंतरावर.
Yes
आणि या ठिकाणी जवळजवळ पंचवीस ते तीस वर्षांपासून हे पॅराग्लायडिंग चालू आहे. काही लोक जॉय राईड करण्यासाठी येतात, काही लोक ट्रेनिंग घेण्यासाठी येतात. तुम्ही ट्रेनिंग घेतल्यानंतर सोलो फ्लाय करू शकता. आणि जॉय राईडमध्ये तीन टाईपचे जॉय राईड असतात. जसे प्लीज जॉय राईड असते, दुसरं असतं इन्स्ट्रक्शनल टँडम आणि तिसरं असतं ॲक्रोबॅटिक. प्लीज जॉय राईडमध्ये जर कोणी आपल्यासोबत लहान मुलगा असेल, कमीत कमी पाच वर्षाचा छोटं मुलगा करू शकतो. आणि जास्तीत जास्त कोणी वयस्कर असेल सत्तर ते ऐंशी वयापर्यंतचं, तर ते पण ब्लिच जॉय राईड टाईपची करू शकतात. कारण ते एकदम बेसिक पक्ष्यांसार सारखी सोरिंग फ्लाईट असते. त्याच्यामध्ये एकदम शांत तुम्हाला घेऊन जातात. ड्युरेशन दहा ते पंधरा मिनिटाचं असतं. त्याच्यानंतर तुमचे फोटो व्हिडिओज घेतले जातात आणि मग पुन्हा जाऊन आपण लँडिंग करतो. अशा प्रकारची ती ब्लिच जॉय राईड असते. सेकंड जी आहे इन्स्ट्रक्शनल टँडम, त्याच्यामध्ये जर तुम्हाला फ्युचरमध्ये ट्रेनिंग घ्यायचं असेल तर तुम्ही त्या टाईपची जॉय राईड सिलेक्ट करू शकता. त्याच्यामध्ये सगळ्या आधी गोष्टी तुम्हाला समजावून सांगितल्या जातात आणि मग तुमच्या हातामध्ये एक चार ते पाच मिनिटासाठी कंट्रोल दिलं जातं. आणि जी थर्ड राईड आहे त्याला ॲक्रोबॅटिक बोलतात. ॲक्रोबॅटिक म्हणजे आपल्या सोप्या भाषेत म्हणायचं झालं तर स्टंट वगैरे आपण करतो.
yes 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 ये लँडिंग बघूयात आपण त्यांची.
आपण त्यांची लँडिंग कव्हर करू.
रमेश सरांनी खूप छान इन्फॉर्मेशन दिलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
ओके,
एकदम भारी एक्सपिरियन्स होता. आपले पायलट पण खूपच भारी होते. खरंच तर तुमच्या विश्वासामुळेच आम्ही एवढ्या हवेत जाऊ शकलो. आणि रमेश सरांचं पण खरंच
येस येस येस
thank
अभिनंदन.
येस रमेश सरांनी पण खूप छान इन्फॉर्मेशन दिलेली आहे आपल्याला.
प्रॉपर आम्हाला सरांनी गाईड केलेलं आहे, त्याबद्दल आता पुढची माहिती सरच देतील. सर तुम्ही पण या.
होय, मला वाटतं मी टाइप्स ऑफ जॉय राईड सांगितले त्यांना, काय कोणत्या
त्या हा
हां,
कोणत्या प्रकारच्या जॉय राईड असतात. मला थर्ड सांगायचं होतं ॲक्रोबॅटिक.
येस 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 आपलं एक राहिलं होतं लास्टचं, त्याची इन्फॉर्मेशन देतात सर.
हो, ॲक्रोबॅटिक म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपण स्टंट करतो हवेत गेल्यानंतर. याच्यामध्ये काय ॲक्रोबॅटिक मनोवर्स असतात या स्पोर्टमध्ये, जसं स्पायरल, विंग ओव्हर, सॅज, किंवा रिस्क डान्सिंग, वेगवेगळ्या टाईपचे ॲक्रोमॅनर असतात, ते सगळं आपण तुमच्यामध्ये करतो.
हम्म.
लोकांना जर खरंच थ्रिल घ्यायचं असेल तर ते त्या टाईपची जॉय राईड ते निवडू शकतात, अशा प्रकारचं आहे.
आम्हाला सरांनी start to end proper guide केलेलं आहे.
येस, खूप मस्त गाईड केलाय.
पिकअप पॉईंटपासून आम्हाला व्यवस्थित गाडीमधून हे केलं, गाडीमध्ये जे आम्हाला जे होते त्यांनी पण आम्हाला व्यवस्थित गाईड केलं. आणि इथं आल्यापासून एकदम कुठेच कुठ कसली गैरसोयच नाही, सर्व व्यवस्थित आहे. आणि मेन म्हणजे कुठेच असं फोर्स नाही की तुम्हाला जर भीती वाटत असेल तर ते बोलतात नाही केलं तरी काही हे नाही.
येस.
पण ज्याला हाईट फोबिया वगैरे आहे ते भीती काढण्यासाठी पण येतात.
हम्म.
त्यांना खरंच भीती वाटते ना, त्यांनी करावं.
नक्कीच एकदा फ्लाय सह्याद्री क्लबला भेट द्या.
<laughs> Okay okay okay.
Thank you.
मी सरांचे डिटेल्स, कॉन्टॅक्ट, सर्व नंबर इथे मेन्शन करेल.
येस
नक्कीच तुम्ही इथे एकदा भेट द्या. सरांचं नाव आहे रमेश बुरुक सर.
Ramesh Balasaheb.
खरंच सर धन्यवाद सर.
yes. आणि हे आहेत आपले.
आणि या सरांचं नाव आहे बाळू Sir.
Balasaheb.
Yes
Yes.
ह्यांच्यामुळेच आपली ही राईड एकदम अमेझिंग झालेली आहे.
येस.
आणि खरा आनंद काय असतो तो वरती गेल्यावरती नक्कीच एकदा अनुभवा.
<laughs>
आणि माझ्यानंतर ऋषालीने पण पॅराग्लायडिंग केलं आणि तुम्ही बघू शकता तिची reaction.
Hi.
Vishali, you are flying like a bird.
Yes, free bird.
Are you comfortable?
Very very comfortable.
Enjoying? Yes.
Yes, too much.
Thank you.
<laughs> Start चालू आहे. <laughs> ऍक्च्युली मी बोलत होते माझा फोबिया आहे हाईटचा, पण मला मी तर विसरते माझा फोबिया आहे. <laughs>
कसा होता एक्सपिरियन्स तुमचा?
खूप मस्त एक्सपिरियन्स होता. नक्कीच फ्लाय सह्याद्रीला तुम्ही भेट द्या. ज्यांना भीती वाटत असेल काहीच घाबरायची गरज नाहीये. ज्यांना हाईटचा पण फोबिया असेल, हाईटची भीती असेल, त्यांनी पण नक्कीच ट्राय करायला पाहिजे. आणि आपल्याला हे सर्व्हिस पण एवढी मस्त देत आहेत ना की अमेझिंग, खूप भारी एक्सपिरियन्स होता वरती गेल्यानंतर.
फ्लाय सह्याद्रीला नक्कीच भेट द्या.
फ्लाय सह्याद्रीला नक्कीच भेट द्या.